औसा तालुक्यातील उटी बुद्रुक ग्रामपंचायतीला माझी वसुंधरा फोर पॉईंट झिरो अंतर्गत स्थानिक स्वराज्य संस्था विभाग स्तराचे पंधरा लाखांचे बक्षीस. औसा तालुक्यातील उटी बुद्रुक हे गाव स्वच्छ, सुंदर, वातानुकूलित गाव असून औसा तालुक्यातील विकासाला प्राधान्य देणारे गाव म्हणून गावाची ओळख असून ग्रामपंचायतीच्या वतीने हागंदरी मुक्त ओडीएफ प्लस, गावातील रस्ते चकचकीत सुसज्ज, जिल्हा परिषद शाळा चौकात शॉपिंग मॉल, गावातील लोकसंख्येच्या तीन पट प्रमाणे वृक्ष लागवड करत पाच वर्षांपासून झाडे जगवण्यात आली. सार्वजनिक इमारतीवरून सोलर बसवून त्याच सोलारवरून गावकऱ्यांना गरम पाण्याची सोय, तसेच दररोज घंटागाडी ओला व सुका कचरा वेगवेगळ्या गोळा करते. सर्व शासकीय इमारतीवर सोलार लाईटसह अनेक सोयी सुविधा देणारी ग्रामपंचायत म्हणून नावलौकिक उटी ग्रामपंचायतची आहे. माझी वसुंधरा टप्पा फोर पॉईंट झिरोमध्ये उटी ग्रामपंचायतने गावातील ग्रामस्थांसाठी माझी वसुंधरा अभियान अंतर्गत गाव हितासाठी ई चार्जिंग स्टेशन, पृथ्वी तत्वावर आधारित उपक्रम, अग्नितत्वावर आधारित उपक्रम, जलतत्वावर आधारित उपक्रमसह ग्रामस्थ हिताचे अनेक उपक्रम राबवल्याने उटी ग्रामपंचायतीला माझी वसुंधरा अंतर्गत पंधरा लाखांचे बक्षीस देण्यात आले. उटी ग्रामपंचायतीने या अगोदरही अनेक पुरस्कार घेत आर आर आबा पाटील सुंदरगाव पुरस्कार, जिल्हास्तरीय प्रथम बक्षीस पन्नास लाख रुपयांसह संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियान विभागीय स्तरावर तृतीय क्रमांक घेत तीन लाख रुपयांसह लोकमततर्फे मानाचा सरपंच अवॉर्ड पुरस्कार प्रदान केला असून या ग्रामपंचायत विकासाला चालना देण्यासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून ज्यांची मोलाची भूमिका आहे असे माजी सरपंच ॲडव्होकेट भालचंद्र पाटीलसह सरपंच वैशाली लांडगे, उपसरपंच रफिक शेख सह ग्रामविकास अधिकारी महेश जगताप यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.